नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं तीस दिवस तीस व्हिडिओच्या आजच्या सव्वीसाव्या व्हिडिओमध्ये. आजपासून आमच्या दिवागावात सायना स्पोर्ट्स क्लब इथे श्री स्वामी समर्थाचं म्हणजे श्री दत्त जयंतीचा निमित्त सप्ताह सुरू झाला आहे. त्यासाठी बघा इथे पहिला गर्दी बघा किती आहे. सगळ्या बाईक नाही तिथे चालेल गाड्या. चला आता तुम्हाला आम- आतमध्ये दाखवतो काय काय नियोजन आहे, कसे सेवा होणार आहे, दरबार दाखवतो आणि गुरुचरित्राच्या पारायणाला किती जण बसले ते सुद्धा दाखवतो. चला या. हे बघा ते ना छान वाटतंय इथे. ह्यांचं तर नाव अजून इथे लावतील. गौरी झाले का? नाव कधी लावणार आहेत?
म्हणून तुम्ही कधी देणार आहे?
हा.
नाही.
ते मनोज येतो बोलले, ते मनोज आहे कुठे? वाचायला होतो एक.
मुद्रण विभाग, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. उभा राहू.
नाही नाही.
सगळं सगळं यायला पाहिजे लाईव्ह मध्ये.
हॅलो, काय आरतीला ही यज्ञभूमी तिथे पण छान छान काढलं, पण तांदळाचं बनवलंय. आजपासून सुरू होत आहे इथे सर्व. आता मी पण सकाळी झालं
सगळ्यात पहिला,
दत्त
सगळ्यात पहिलं हो.
हे इथं पारायण सुरू आहे
अरे ये ना लवकर.
गुरुचरित्राचं.
ह्याचं एकच फ्रेम मध्ये कसे दोघं येतील? एक तर असं तरी जायला लागेल ना, असं तरी जायला लागेल, असं जात आहे. असं बघा आता कोण कोण बसलंय.
अरे चालवून दे भाऊजी.
श्री स्वामी समर्थ. आता तुम्हाला दरबार दाखवतो स्वामींचा. तिथे सर्व सात दिवस विना हम सुरुवात आहे पुढच्या. अरे आता तिथे बघा पुढे ते बघा. हम्म.
विविध ग्रंथांचं आपण इथे पारायण करणार आहोत, नामस्मरण करणार आहोत, जप करणार आहोत, होम करणार आहोत, स्वाहाकार करणार आहोत, याग करणार आहोत आणि आरत्या करणार आहोत. असं विविध विविध जास्त पुण्य प्राप्त करण्याचा आपल्या अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ दिंडोरी प्रेरित मार्गाचा हा सर्वात मोठा उत्सव आपल्याला लाभलेला आहे.
श्री स्वामी समर्थ.
आपल्या सर्व सेवेकरांचं महत्भाग्य आहे. स्वामी महाराजांसारखे गुरु, परमपूज्य गुरुमाऊलींसारखं मार्गदर्शक आपल्याला मिळालेला आहे. आणि जास्तीत जास्त सेवेतून आपल्या आपलं आपल्या कुटुंबाचं, आपल्या सभोवतालचं, आपल्या परिसराचं, आपल्या नगराचं, आपल्या राज्याचं, आपल्या देशाचं आपल्याला आपल्याकडून काहीतरी ऋण आहे ते फेडण्याची हीच नामी संधी आपल्याला मिळालेली आहे.
बंद.
सर्वांनी भरघोस जल्लोषात हे आठ दिवस साजरे करूया. काही आयोजकांचं चुकलं किंवा काही तुमचं चुकलं, प्रत्येकाने आपल्या पोटात घालायचं आहे आणि आनंद आणि आनंदच साजरा करायचा आहे. सेवेचा आनंद घ्यायचा आहे. श्री स्वामी समर्थ.
इथे ना नाश्ता, जेवण, चहा सगळं सात दिवस सुरू राहणार आहे.
श्री स्वामी समर्थ. ज्यांनी साडी परिधान केलेली आहे, जे लांबचे आहेत त्यांनी इकडे या पहिला. चला या, जे लांब आहेत त्यांनी इकडे या.
आज काय श्री राम.
श्री स्वामी समर्थ.
कृपया नाश्ता करून घ्या, हट्ट नको. आपल्याला पहिला दिवस बारा एक वाजणार आहे. उपस्थित झालेले आहेत. साडेदहाच्या आरतीनंतर इथे आरोग्य शिबिर संपन्न होईल.
अरे इथे ये, इथे. अरे इथे आता. आराम से बस भर गया.
दिगंबरा दिगंबरा श्री स्वामी समर्था दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्री स्वामी समर्थ दिगंबरा.
दिगंबरा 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 श्री स्वामी समर्था दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
प्रकाश नाना नाईक यांच्या हस्ते होत आहे. स्वागत. तसेच आमचे दिव्या गावातील लाडके व्यक्तिमत्व, आमचे सर्वांचे.
श्री औदुंबराय श्री वटवृक्षाय श्री स्वामी समर्थ महाराज स्थानाय श्री स्वामी समर्थ. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा, औट मात्रा कोटी सूर्य समाप्रभाकरा.
शरणागतया दासा तव पदी फारा ओवाळू.
समाधी सुख ते भोगुनी बोले धन्य स्वामी वरियारे. नीचे सर्व समर्था विणहू किती भवहरारे तुके.
गुण सर्वेश्वरा ओंकार अकार परात्पर गुरु आम्हा तुझा मूलाधार जगत प्रभू तुझे लीला न जाणे कुणी. देवा विघ्न हरे आम्हावर करी आडो न माया कुणी. आनंद कर्ण विमला ज्ञान स्वरूपा साक्षी सदैव हृदयस्थी माय बापा. स्वामी समर्थ गुरुतो हरी सर्वतापा भावे स्वरूपा मजलावणी ज्ञान दीपा. धर्माग्लानी कराल काल कल्या शास्तानुयामही तत्वाचा लवमा कुमुसल दिसे धुंडोनी सत्वातही. भक्ता न्याय प्रभक्त दंड करण्या विजय दत्तः होई दीन अनन्य भावे चरणी वंदे सदा दासः. विधी हरिहरे करूपे मिळाले परमगुरु स्वरूपे देखता नेत्रधारे. अनुपम तव प्रीतलीन होतासी भक्त तव पदधनी देशी धन्य तू एक दत्त. परमात्मा पुरुषोत्तमा गुणते नारायण श्रीधरा. लीला विग्रही सूत्रधार हृदय राहोनी आसरा. नाते भाव सरो सदैव विसरो माझी तो दुसरा. अर्पितसे सुनांजली तव पदा प्रेमे जगद्गुरुवरा. ब्रह्मा इंद्र सुरासुर प्रतिनी राखीत तुझ्या पदा. ओंकार स्वरूपा तु वेद जननी दुर्गे आम्हा कदा. भावे ज्या भजता त्रिगुणी पळती दैनाती सर्वापदा. गायत्री सुमणे नमो करिकृपा आम्हावरी सर्वदा.
गुरुजी कंबर दुखते का दादा?
हा मग.
वात प्रकृती आहे मुळात.
पोट साफ राहतं का?
पोट साफ राहतं, पण असं वाटत नाही की आपलं दुखते म्हणून.
बरं, पित्त ॲसिडिटी काय होते का?
नाही.
बरं, तुमच्या नाडीमध्ये विकनेस खूप आहे आणि वात प्रकृती आहे मुळात. खाली बसलं तर एकदम उठता येतं का?
हा, उठता येतं.
बरं बरं वात प्रकृती आहे, दुसरं काही नाही. थोडंसं हिरव्या मिरचीचा ठेचा, वांग्याचं भरीत, तुरीची डाळ, वाताळ पदार्थ जेवढं कमी खाता येईल तेवढं कमी खा. झोप लागते का व्यवस्थित?
हा, पण थोडे उशिरा लागते.
बरं बरं.
पैसे खतम झाले असेल पण.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अं, जेवण व्यवस्थितशीर जातं का?
आवडीचं असेल तर जातं.
काही नाही, नाडीमध्ये काही नाही, विकनेस आहे फक्त, दुसरं.
असं आहे ना.
पूर्णचंद्र माझा बोध समुद्र कैसा तो सविला आलो सगळे तिथे नवे कवणा ऐसे माझे गुरुचरणा गोष्टी धुते देखील आज आम्ही त्याशी परत्रीची असे झाड त्याशी कथा असे गोड त्रिकरणे करुणी या दृढ एक चित्ते ऐकी जय तो भक्त केवळ श्री गुरुचा म्हणून बुद्धी झाली उंचा निश्चय माझी मा वाणी माझा वाचा लादिलचारी पुरुषार्थ गुरुचरित्र कामधेनो वेद शास्त्र समाज जाणो अवतार झाला त्रिमूर्ती आपणा द्रोणे नर्वेश कर योगी कार्य कारण अवतार होणे येते हरे हरे उतरावया गुणाग्रात यशी आली साधन घडिका वृत्तभंग होईला म्हणून परणे केले वृत्त घेऊन नाना प्रकार भगवाने पाके गेला ऋषीशी तवा आले दुर्वासने का पाहुणे अमरीशीच्या मुखा म्हणे भोजन केली सीता अतिदा विना दुरात्मया शाप देता ऋषीश्वर तुझे स्मरणा शारंगर कराव्या भक्तांचा काय वारड कुणाला वैकुंठा शापिल ऋषीने द्विजाशी जन्मा वेगळा केली योनिशी तव पावला ऋषिकेशी म्हणे जवळी वाटेला नित्यानवे ऋषी वचना द्विजा दृढ श्री शरणा भक्त वत्सल जाणा तया मा विष्णूचे विष्णू म्हणे दुर्वासाशी तो पूर्वी कवण कवणापासून उत्पन्न मूळ पुरुष तो कवणा विस्तारुणे सांग माझा म्हणे सर्व आदर विस्तार ऐकता वय मनोहर सकला विष्ठेला दते. इति श्री गुरुचरित्रामृते परम कथा कल्पतरु श्री नरसिंह सरस्वती सिद्धनामधारक संवादे अमृष्य वृत्त निरूपण नाम तृतीयाध्याय. श्री गुरुदत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव.
फक्त बघा सगळं पाठ घेतलं जेवायला. ए बॉस, काय झालं?
मला वाटलं इथं कुठे आहे. घरा हा बाबू डायरेक्ट.
हा, कोणाला रिलेटिव्ह पाठव येतो वाढायला येतो.
महाप्रसाद सर्वांना मिळणार आहे. ज्यांचा महाप्रसाद खाऊन झाला असेल त्यांनी गप्पा मारू नका, लगेच उठा.
पुढे बसत आहे.